jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News 24 sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कर्जत तालुक्यातील कोंबळी, थेरगाव, रवळगाव येथे नियोजित एम I D सीला कोंबळी, खांडवी आणि परिसरातील सर्वसामान्य शेतकऱ्यांनी प्रखर विरोध केला आहे. आमच्या शेतजमिनीवर शासनाने चुकीच्या पद्धतीने उतार्यावर नोंद लावली आहे. परिसरातील शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचा डाव असल्याचा आरोप निदर्शने करणाऱ्या शेतकऱ्यांनी केलाय. मंगळवारी शेतजमीन बचाव कृती समितीच्या वतीने चुकीच्या नोंदींचा आणि बेकायदेशीर एम I D C प्रस्तावित केल्याचा निषेध केलाय. महांकाळ वाडगाव परिसरामध्ये साडेसोळा वर्ष वयाच्या अल्पवयीन मेहुणीस पळून नेल्याची घटना घडली आहे. अल्पवयीन मुलगी महांकाळ वाडा गावाला आई वडिलांसोबत राहते. सोमवारी रात्री अचानक तिच्या मोठ्या बहिणीचा फोन आला. पती हे रात्री निघून गेले, त्यांचा फोन बंद आहे. ते सासूरवाडीला आले असल्याबद्दल ती विचारणा करत होती. त्यानंतर आई वडिलांना घरात अल्पवयीन मुलगी दिसली नाही. आई वडिलांनी मोठ्या मुलीला याबद्दल माहिती दिली. त्यानंतर घटनेचा उलगडा झाला. अल्पवयीन मुलीस फूस लावून पळून नेल्याची खात्री झाल्याने पोलिसांकडे मुलगी पळून नेल्याची फिर्याद दिली आहे. अहिल्यानगर दोनशे पन्नासहून लोकसभा अधिक मतदारसंघातील लोकसंख्या असलेली गावे तसेच वाड्यांना पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून पक्क्या रस्त्याचे जोडण्याची मागणी खासदार निलेश लंके यांनी केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्याकडे मंगळवारी केली आहे. या संदर्भात खासदार निलेश लंके यांनी मंगळवारी खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह मंत्री शिवराज सिंह चौहान यांची भेट घेऊन निवेदन सादर केलंय. श्रीरामपूर तालुक्यातील अशोकनगर फाटा परिसरामध्ये शहर पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीवरून कारमध्ये पन्नास हजार रुपयाचे गोमांस मिळून आले. श्रीरामपुरातून संभाजीनगरला गोमांस घेऊन जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. कार चालकाने त्याचे नाव दारूद अजीज कुरेशी असल्याचं सांगितलं. पोलिसांनी गोमांस व साडेचार लाख रुपयांची कार ताब्यात घेत कुरेशी विरुद्ध गुन्हा दाखल केलाय.
राजस्थान येथील व्यापाऱ्याने संगमनेरातील व्यापाऱ्याची एकोणवीस लाख रुपयांची फसवणूक केली. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. ललित रामचंद्र चांदवनी असे गुन्हा दाखल झालेल्या व्यापाऱ्याचं नाव आहे. त्याच्या विरुद्ध संगमनेरातील व्यापारी भाऊसाहेब शंकर मेहत्रे यांनी फिर्याद दिली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर नेवासा रोडवर काल विविध ठिकाणी झालेल्या दोन वेगवेगळ्या अपघातामध्ये तीन जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये पती पत्नी तर एका डॉक्टरचा समावेश आहे. काल रात्री अकरा वाजेच्या सुमारास नेवासा रोडवरील रेल्वे उड्डाणपुलाजवळील कुटे हॉस्पिटल समोर दुधाचा ट्रक वरील चालकाचे मोपेड ॲक्टिवा गाडीला पाठीमागून जोराची धडक दिल्याने मोपेड ॲक्टिवा गाडीवरील सुनील थोरात व त्याच्या पत्नी स्वाती थोरात यांमध्ये जखमी झाले. घटना घडली तेव्हा घटनास्थळी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. जमलेल्या नागरिकांनी तत्काळ मदत कार्य करत त्यांना शहरातील साखर कामगार हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, परंतु तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मयत घोषित केलं. या प्रकरणी श्रीरामपूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. गेल्या वर्षी आचारसंहितेमुळे सर्वसाधारण बदल्यांची प्रक्रिया रखडली होती. यावर्षी मात्र सामान्य प्रशासन विभागाकडून बदल्यांच्या हालचालींना वेग आलाय. सर्व विभागांना तसे पत्र काढून पूर्वतयारी संदर्भात आवश्यक प्रक्रिया राबवण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. त्यासाठी वेळापत्रक देण्यात आलंय. वालुंबा नदीचे रुंदीकरण काम प्रगतीपथावर असून नदीच्या काठावरील शेतकरी अडचणी निर्माण करत आहे. परिणामी वारंवार काम थांबवत आहे. रुंदीकरणाच्या हद्द निश्चितीसाठी पाठपुरावा केला मात्र उपयोग झाला नाही. याबाबत जलसंधारण अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी अशी अपेक्षा पिंपळगाव कोंडा येथे सरपंच प्रतिभा शिंदे यांनी व्यक्त केली आहे. नेवासा तालुक्यातील जेऊर हैबतीत सुरू असलेली जलजीवन अंतर्गत निकृष्ट दर्जाच्या जलवाहिन्या रस्त्याच्या साईड पट्ट्या खोदकाम केल्याने झालेले नुकसान आणि याच योजनेअंतर्गत खोदलेली विहीरच गायब झाल्याने या गावात जलजीवन योजनेचे काम वादग्रस्त ठरत आहे. तशा तक्रारी गटविकास अधिकाऱ्यांकडे ग्रामस्थांनी केल्या.
संस्थेने तीन कोटी पस्तीस लाख रुपये नफा कमवला आहे. यामध्ये तीनशे साठ कोटी रुपये ठेवीच्या स्वरूपात जमा झाल्यात, तर दोनशे पस्तीस कोटी रुपयांची कर्ज वितरित केली आहे. तसेच संस्थांची गुंतवणूक एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये आहे. संस्थेच्या चेअरमन ॲडव्होकेट रवी काका बोरावके यांनी सांगितलं की सभासद आणि ठेवीदारांचा उत्तम प्रतिसाद मिळाल्यामुळे संस्थेच्या भागभांडवलात व व्यवसायात उत्तम वाढ झाली आहे. संस्थेने शासकीय लेखा परीक्षणात अ दर्जा मिळवला आहे आणि त्याचा फायदा संस्थेच्या वित्तीय आणि सामाजिक कार्यात दिसून येतोय. नवीन वर्षात छोट्या मोठ्या उद्योजकांसाठी आकर्षक कर्ज योजना ही सुरू केली जाणार असल्याचं संस्थेचे व्हाईस चेअरमन श्री कारभारी जुंधारे यांनी सांगितलं. संस्थेच्या आर्थिक स्थितीत सुधारणा झाली असून ठेवी, कर्ज वितरण, गुंतवणूक या सर्वात वाढ झाली आहे. मागील वर्षाच्या तुलनेत ठेवीत त्रेचाळीस कोटी रुपयांची वाढ झाली आहे, तर कर्ज वितरण सत्तावीस कोटी रुपयांची वाढ झाली आहे. ज्योती सहकारी पतसंस्थेची कर्जवसुली शंभर टक्के यशस्वी राहील आणि संस्थेचे नेहमीच ठेवीदारांच्या हिताला प्राधान्य देईल. त्यासोबत संस्थेने समाजसेवेत नेहमीच पुढाकार घेतला आहे. तसेच संस्थेच्या प्रगतीमध्ये सभासद, ठेवीदार, कर्जदार आणि कर्मचारी यांचे मोलाचे योगदान आहे, असं रवी काका बोरावके यांनी सांगितलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.